बारामतीच्या दौऱ्याच्या निमित्ताने बारामतीत आलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दौऱ्यादरम्यान आज बारामतीमध्ये जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वास नाना देवकाते पाटील आणि वाई तालुक्यातील बोपर्डीचे सुपुत्र व झोपडपट्टी सुरक्षा दलाचे प्रमुख भगवानराव वैराट यांच्या समर्थकांच्या शिष्टमंडळानं मोठं शक्तीप्रदर्शन केलं. विश्वास देवकाते पाटील यांना विधान परिषदेची आमदारकीची संधी देण्याची मागणी त्यांच्या समर्थकांनी करत घोषणाबाजीने व शक्तीप्रदर्शनाने राष्ट्रवादी भवन दणाणून सोडले. त्याचबरोबर दुसरीकडे वाई तालुक्यातील बोपर्डी येथून आयुष्याची प्रवासाची सुरुवात केलेले व राज्यभरातील विविध शहरांमध्ये झोपडपट्टी सुरक्षा दल निर्माण करत अनेकांना आसरा देणारे भगवानराव वैराट यांना देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने विधान परिषदेच्या कोट्यातून आमदारकीची संधी द्यावी अशी मागणी त्यांच्या समर्थक शिष्टमंडळाने केली. त्यासाठी आज ही दोन्ही शिष्टमंडळे बारामतीतील राष्ट्रवादी भवनमध्ये आली होती. आज उपमुख्यमंत्री अजित पवार जनसन्मान यात्रेच्या कार्यक्रमातून वेळ काढत बारामतीमध्ये आले. त्यांच्यासमोर या शिष्टमंडळाने शक्तीप्रदर्शन केले. गेल्या अनेक दिवसापासून विश्वास देवकाते पाटील यांना आमदारकीची संधी द्यावी अशी मागणी त्यांचे समर्थक करत आहेत. विश्वास देवकाते पाटील यांनी यापूर्वी पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले आहे. राज्यभरात धनगर समाजाचे आक्रमक नेते अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळेच विश्वास देवकाते पाटील यांना आता विधान परिषदेची आमदारकीची संधी द्या अशी मागणी करत त्यांचे राज्यभरातील विविध जिल्ह्यातील समर्थक शिष्टमंडळासह बारामतीत आले होते आणि त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे ही मागणी केली. दुसरीकडे भगवानराव वैराट यांच्या शिष्टमंडळाने देखील व समर्थकांनी देखील ढोल ताशाच्या गजरात शक्तीप्रदर्शन केले. भगवानराव वैराट गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक काम करत आहेत. त्यांचा चाहता वर्ग मोठा आहे. त्यांनी केलेलं कामही मोठे आहे. या कामाची दखल घेऊन राज्यपाल नियुक्त 12 विधान परिषद आमदारांच्या कोट्यामध्ये राष्ट्रवादीच्या कोट्यातून भगवानराव वैराट यांना संधी द्यावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार आज दिवसभर बारामती दौऱ्यात होते. या निमित्ताने हे शक्तीप्रदर्शन करण्यात आले आणि या शक्तीप्रदर्शनाच्या माध्यमातून या दोघांनाही संधी मिळावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी आक्रमकपणे केली.